की विरोधक सत्ताधारी पक्षाकडनं जातीय रंग द्यायचे वगैरे प्रकार होतात, पण आम्हाला आमच्या पवार साहेबांची शिकवण आहे, कुठचीही निवडणूक लोक उपयोगी, लोकहिताच्या उपयोगी जी कामं असतील ती लोकांसमोर राहणार. लोकांसाठी आपण काय दाखवणार, लोकांसाठी आपण काय करणार आहे, लोकांना भविष्यात आपण काय देणार आहे हे त्यांच्याशी बोला आणि त्याच विषयावर निवडणूक लढवा लढवा. नुसती निवडणूक ही मंदिर, मस्जिद, चर्च ह्याच्यावर लढवू नका. लोकहिताची कामं दाखवा आणि लोकांकडे हक्काने मतं घ्या. हा लोकांना बाबासाहेबांनी आपल्याला जो अधिकार दिलाय मतं द्यायचा, तो आपला अधिकार आहे, तो अधिकार त्यांच्याकडे हक्काने मिळवा आणि निवडून या.
ठाकरे गटाकडनं कशा प्रकारचं काँग्रेस आणि ठाकरेंकडनं देखील उमेदवार दिले गेले.
मी आमच्या वरिष्ठ वरिष्ठ पातळीकडनं त्या गोष्टीच्या चर्चा चालू आहेत.
दिले गेले.
आमचे सन्माननीय नेते आव्हाड साहेब त्या सगळ्यांशी कॉर्डिनेट करून बोलतायत, आमचे जयंत पाटील साहेब बोलतायत, बास्ट आमचे कमांडर लीडर पवार साहेब आहेतच अजून. शेवट कारण आम्ही शेवटी जातो त्यांच्याकडे, ती शेवटची असते, अजून साहेबांना बोलायचंय, होईल ते सगळं व्यवस्थित होईल.
मनसेने माघार घेतली, मानधरणी करण्यात आलेली आहे.
कसं आहे माहिती आहे का सर, हा जो पक्ष आहे ना, हा शरद पवार ह्या नावाने ह्या विचाराने चालणारा पक्ष आहे. भले भले थकले हो शरद पवारांच्या पुढे, बाकीचं काय कोणाचं घेऊन बोलत सांगत नाही मी, पण मी एक आत्मविश्वासाने सांगतो की ही निवडणूक ठाण्याचे कोकण पट्ट्यातले आमचे सगळे परत पवार साहेबांना मानणार मानणारे निष्ठावंत पदाधिकारी आहेत. आम्ही झोप इथून कोकणपर्यंत झोकून देणार, दोन लाख दहा हजार मताच्या लोकांपर्यंत पोहोचणार आणि अमित सळ्यांना आमदार म्हणून यशस्वी करणार, ही आमची ग्वाही आहे. धन्यवाद.